नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. एकंदरीत आपण जर पाहिलं तर मुंबई महापालिकेसाठी सर्वच पक्षांच्या माध्यमातून कंबर कसून तयारी करण्यात आलेली आहे आणि अशामध्येच आज मोठ्या प्रमाणात अर्ज भरण्यासाठी सगळेच उमेदवार गेले होते, परंतु भाजपमध्ये आणि मुंबईत पहिली जी आहे ती बंडखोरी झालेली आहे आणि तीच बंडखोरी का झाली, त्याचं कारण काय, एकंदरीत भाजपचाच कार्यकर्ता किंवा भाजपचाच पदाधिकारी भाजपच्या विरोधात का जाऊन फॉर्म भरतो, हेच आपण कारण जाणून घेणार आहोत. आपण प्रभाग क्रमांक 200 मध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक 200 मधून ज्यांनी फॉर्म भरलेला आहे तेच आपल्यासोबत गजानन धुमाळे, गजेंद्र धुमाळे आहेत. आपण त्यांची संवाद साधणार आहोत. नेमकी अशी का वेळ आली, भाजपच्याच विरोधात बंडखोरी करून आपण अर्ज दाखल केलेला?
भाजपाच्या विरोधात मी अर्ज दाखल केला नाही. प्रथम तुम्हाला सांगू इच्छितो, मी हा अर्ज दाखल केला आहे एका समर्थकाच्या विरोधात आणि मी भाजपा कार्यकर्ता आहे म्हणून मी अर्ज दाखल केलेला आहे. ही
म्हणजे कोण समर्थक तरी?
आमदार महोदयाचे 2019 पासून काँग्रेसमधून आलेले समर्थक असतील त्यांच्या विरोधात मी अर्ज दाखल केला आहे. भाजपाचा अधिकृत उमेदवार नसलो तरी आम्ही देवाभाऊंच्या विकासाच्या मुद्द्यावरती ही लढाई लढणार आणि आम्ही जिंकणार.
म्हणजे कालिदास कोळंबकर या विभागाचे आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण प्रकार घडला असा आपला आरोप आहे का?
कोळंबकर साहेबांच्या इच्छेच्या विरुद्ध हा प्रकार घडू शकतो का? तुम्हीच सांगा, त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध हा प्रकार झाला का?
नाही, पण तुमचं तिकीट कापून आणि संदीप यांना पानसंडेंना तिकीट देऊन नेमकं काय, नेमकं ते सिद्ध काय करतात, तुम्हाला काय वाटतं?
सिद्ध करतात हे दाखवण्याचा एक प्रयत्न आहे की मी माणसं घडवू शकतो, मी नगरसेवक बनू शकतो. तसंच कंपाऊंडमध्ये सुनील मोरे नामक एक होते त्यांचे कार्यकर्ते, त्यांनाही नगरसेवक बनवलेला, ते आता नाहीत कोहिनूरमध्ये, ते आता दुसऱ्या पक्षात काम करतात. म्हणून ह्यालाही नगरसेवक कोहिनूरमध्ये बनवायचा आहे म्हणून त्यांनी केलेला प्रयत्न असावा.
पण तुमचाच का विरोध असावा? कारण की तुम्ही एवढं वर्ष काम करतायत, 2014 पासून तुम्ही कार्यरत आहात वाटतं भाजपमध्ये, अनेक उपक्रम राबवता आणि त्याचमधून म्हणजे पूर्वी तुमचं नाव होतं का यादीमध्ये, जे जागा वाटप फायनल करण्यात आलेलं पक्षाच्या माध्यमातून, नेमकं झालंय काय प्रकार?
यादी वाटपाच्या शेवटच्या निर्णयापर्यंत माझं नाव होतं. ही लढाई चालू झाली, एक कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि एखाद्या व्यक्तीचा समर्थक. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी फॉर्म मागत होतो.
एबी फॉर्म ते एका कार्यकर्ता समर्थक, एखाद्या व्यक्तीचा समर्थक आहे, त्या समर्थकासाठी फॉर्म मागतात. फरक एवढाच, मी कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा आहे, एक समर्थक एका व्यक्तीचा समर्थक असल्या कारणाने त्याला तो फॉर्म देण्यात आला.
पण त्यांना आता तो फॉर्म गेलेला आहे, तुम्ही एक वेगळा पक्ष आता फॉर्म भरलेला आहे, तुमच्यासमोर बलाढ्य ताकद आहे, आमदार आहेत आणि आमदार त्या उमेदवाराच्या मागे आहेत, भाजपचाच उमेदवार आहे, त्यांच्या विरोधात तुम्ही काम कसं करणार?
महानगरपालिका ही इलेक्शन लोकांच्या चेहऱ्यावरती इलेक्शन लढलं जाते आणि विभागात तुम्ही माझ्या मागे जाऊन बघा, 100 कामं मी केले असतील, लोकांच्या प्रत्येक गरजेला उपयोगी मी राहिलेलो आहे. सडनली एकच काम मी कोणचं करत नाही. माझी तर रुग्णसेवेपासून रुग्णसेवा फ्री आहे माझ्याकडे, मी तर कॅन्सर पेशंट राहण्याची व्यवस्था केलेल्या, असे अनेक उपक्रम, सायकल वगैरे देवाभावांच्या वाढदिवसाला सायकल वाटप, 100-100 सायकल वाटल्यात. डेली पक्षाचे काही ना काही काम करत असतो मी आणि पक्षाचा झेंडा घेऊन मी शेवटपर्यंत प्रत्येक माझ्या कार्यक्रमात पक्षाचाच झेंडा मी घेऊन चाललेलो असतो. मी कोणताही कार्यक्रम करताना व्यक्तीची निगडीत कोणता कार्यक्रम केला नाही, मी केलाय फक्त पक्षाच्या नाव होईल, मी फक्त पार्टीचं नाव होण्यासाठी प्रत्येक कार्यक्रम करतो. आणि वर्षातून माझे 12 महिने माझे कार्यक्रम असतात. तुम्ही स्थानिक लोकांनाही विचारू शकता, नसेल तर तुम्हाला समजेल, सर्वे करा. सर्वेमध्ये अव्वल स्थानी मी का असेल याचं कारण म्हणजे घेणारे कार्यक्रम, लोकात जाण्याचा माझा उपक्रम, यासाठी मी अव्वल स्थानी आहे ना. तुम्ही सर्वे रिपोर्ट मागवा, सर्वेमध्ये जर मी अव्वल स्थानी नसेल तर मला उमेदवारी नका देऊ.
नाही, पण कालिदास कोळंबकरांशी या संदर्भात कधी संवाद नाही झाला का की?
संवाद झाला, माझा साहेबांशी संवाद झाला. साहेब आमचे नेते आहेत, पण शेवटी साहेबांवरती काय तर दबाव बिबाव असेल ना की माझा महिन आहे, मला दिली उमेदवारी तर मी काय असं करेल तसं करेल.
हा, ओके.
साहेबांनी दबावाखाली त्याला उमेदवारी दिलेली आहे. साहेबांनी मनापासून उमेदवारी दिलेली नाही. साहेबांनी जर मनाने विचार केला ना तर गजेंद्र धुमाळेशिवाय दुसरं नाव त्यांना दिसणार नाही.
म्हणजे आपली पण तेवढीच जवळी आहे त्यांच्यासोबत.
जवळीक म्हणजे एखाद्या नेत्याला कार्यकर्ता कसा हवा त्या सर्व गुण माझ्यामध्ये आहेत, हे कालिदास कोळंबकर साहेबांनाही माहिती आहे. आमदार साहेबांना कधी शांत मनावरती हात ठेवून विचारायला हवा की गजेंद्र धुमाळे सारखा कार्यकर्ता तुमच्यामध्ये आहे का? साहेबांना माझी एक विनंती, साहेब माझं चुकलंय काय? फक्त विचारायचं माझं चुकलं का, माझ्यावरच का अन्याय?
साहेबांनी जर बोलले तुझं हे चुकलंय धुमाळे म्हणून मी तुला फॉर्म दिला नाही, मी उद्याच्या उद्या फॉर्म रिटर्न घ्यायला तयार आहे, पण माझं काय चुकलंय हे कोळंबकर साहेबांनी सिद्ध करावं.
भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हा पक्ष चालवला जातो असं नेहमी म्हटलं जातं, परंतु आज त्याच कार्यकर्त्याला डावललं गेलंय. काय वाटतंय काय एकंदरीत मुंबई अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी काही संवाद झाला का? काय इतर बड्या नेत्यांनी काही मनधरणी करण्याचा प्रयत्न केला का तुमचा?
ऐका ना, मला मुळात पक्षाने डावललं नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो. पक्ष माझ्यासाठी, माझी पार्टी माझ्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत भांडत होती.
म्हणजे नेमकं पक्षासोबत नाराजी नाहीच आहे तुमची, मग नेमकं कोणासोबत?
पक्षासोबत नाराजीच नाही माझी. माझी नाराजी आहे की उमेदवार नेमताना आमदार साहेबांनी आपला आणि परका हा पणा केला.
हा हा हा
कार्य बघितलं असं कुणाचं काय कार्य आहे, कुणाचं काय आहे, सर्वे लोकात जाऊन बघितलं असता, स्वतः सर्वे काढला असता, सर्वेमध्ये दिसलो असतो, मी नसतो दिसलो तर ठीक आहे ना. सर्वेमध्ये मी अव्वल स्थानी असताना सर्व गोष्टीत लोकांमध्ये जातोय, प्रत्येक घराघरात तुम्हाला मी दिसेल, इतके उपक्रम केलेले आहेत. इथे स्थानिक नगरसेविका जेवढी घराघरात पोचली नसेल ना त्याच्यापेक्षा जास्त मी पोचलोय. याच्या पुढे मी तुम्हाला काय सांगू शकतो?
गजेंद्रजी, एक मोठी बाब केली आपण, म्हणजे मुंबई भाजपमध्ये पहिलं बंड पुकारणारे आता तुम्हीच असाल आणि म्हणजे पहिला अपक्ष अर्ज दाखल करणारेही तुम्ही असाल. म्हणजे थेट भाजपचं आव्हान असेल की नसेल ते तुम्ही आता तोंडावर बोलताय की मी भाजपच्या विरोधात काम नाही करणार आहे, माझं त्या उमेदवाराविरोधात काम असेल, परंतु उद्या जर निवडून आलात तर पुन्हा भाजपमध्ये जावाल किंवा इतर काही पक्ष किंवा इतर काही मार्ग मोकळे होणार आहेत?
मार्ग निवडून आल्यावरती एकच मार्ग असणार, तो वन वे. म्हणजे माझ्या पक्षाचे जे 12-13 वर्षाच्या पक्षाने मला दिलेत, पक्षाने मला नाव दिलं, सर्व गोष्टी पक्षाने दिलेल्या आहेत, त्या पक्षाशिवाय मी कुठे जाणार?
पण पक्षाने तुमचा विचार करायला हवा होता ना. हा जो तुम्ही पक्षाचा विचार करताय कार्यकर्ता म्हणून, पक्षाने पण तुमचा तसा विचार करायला हवा होता.
पक्षाने विचार करताना एवढं दबावतंत्र झालं पक्षाच्या ह्याच्यावर, दबाव ऍक्च्युली दबावावरती खाली तिकीट समोरच्याला दिलेले आहे आणि ज्यांनी दबाव केला त्याच्यावर काही तर दबाव असेल. याच्यामध्ये माझ्या पक्षाची, माझ्या पार्टीची काय चुकी आहे? सर्व जी ह्याच्यामध्ये सर्व कार्यक्रम केला आहे तो आमदार कालिदास कोळंबकर साहेबांनी, त्यांच्या मनात असतं तर ते त्यांनी मला
म्हणजे तिकीट दिले असते.
दिले असते. त्यांनी फक्त मनावरती हात ठेवून विचार करावा, गजेंद्र धुमाळेचं काय चुकलं?
नक्की.
आपल्यासोबत वॉर्ड क्रमांक 200 मधून आत्ताच आपण जर पाहिलं तर अपक्ष उमेदवारी नामांकन भरून आलेले गजेंद्र धुमाळे होते. गेल्या अनेक वर्षांपासून भाजपमध्ये कार्यरत आहेत. एक मोठी बाब केलेली आहे, थेट म्हणजे मुंबई भाजपमध्ये पहिले बंडखोरी करणारे जर कोण असतील तर त्यांचंच आता नाव समोर येईल. परंतु त्यांच्या माध्यमातून थेट सांगण्यात आलेलं आहे की पक्षाविरोधात कोणतं काम करणार नाही आहोत, तर जो उमेदवार आहे त्या उमेदवाराविरोधात काम करणार आहोत. त्याचमुळे जेव्हा निवडून येतील किंवा उद्या नेमकं काय होतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. 16 तारखेचं जे काही मतदान असेल, जेव्हा मतमोजणी होईल तेव्हा नेमके काय निकाल येतात आणि जर निवडून आले तर ते पुन्हा भाजपमध्ये जातील असे त्यांचं सांगणं आहे. परंतु नेमकं काय घडतं हे पाहणं फार महत्वाचं असणार आहे. आणि त्याचमुळे वॉर्ड क्रमांक 200ची लढत जी आहे ती अजूनच आपण जर पाहिलं तर काटेकी टक्करची होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण की समोर जो उमेदवार आहे त्याला आमदारांचा पाठिंबा आहे आणि स्थानिक आमदार भाजपचे आमदार कालिदास कोळंबकर यांचा पाठिंबा आहे. तर त्याला कशी माती चारायची हे जे ते आता संपूर्णतः गजेंद्र धुमाळे यांना जे ते आता करावं लागणार आहे. नेमकं काय वॉर्ड क्रमांक 200 मध्ये होतंय हे पाहणं फार महत्वाचं असेल. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.